जांभळी येथे रॉड आणि पाईपच्या साह्यानं अज्ञात हल्लेखोरांकडून एकाची निर्घृण हत्या, परिसरात खळबळ. जांभळी तालुका शिरोळ येथील संदीप भाऊसो पाटील वय बेचाळीस, व्यवसायानं जिम ट्रेनर याची लोखंडी रॉड व पाईपनं डोक्यात वर्मी घाव घालून अज्ञात हल्लेखोरांनी मारहाण करून हत्या केल्याची धक्कादायक घटना बुधवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास Kurdemala Jambhali Jaysingpur Reliance petrol pump road परिसरात घडली आहे. या घटनेमुळे जांभळीसह परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार जांभळी येथील जिम ट्रेनर संदीप पाटील यांनी अज्ञात हल्लेखोरांनी लोखंडी रॉडनं व शरीरावर जोरदार मारहाणीत गंभीर जखमी पाटील यांचा घटनास्थळी मृत्यू झाल्याचं निदर्शनास आलंय. दरम्यान हत्या केल्यानंतर आरोपींनी एम एच चौदा एफ सी शून्य नऊशे पंचेचाळीस क्रमांकाची फोर व्हीलर इर्टिगा गाडी घटनास्थळी सोडली असून गाडीमध्ये लोखंडी रॉड व कोयता आढळून आलाय. यानंतर आरोपी घटनास्थळावरून पलायन झाले. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्यासह शिरोळ पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवलाय. घटनास्थळाजवळ एक चारचाकी व एक दुचाकी वाहन, लोखंडी रॉड आढळून आले. या वाहनांचा तपास पोलीस करतायत. हत्येचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून वैयक्तिक वाद, आर्थिक व्यवहार किंवा अन्य कारणांमुळे ही हत्या झाली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. दरम्यान हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचं काम सुरू असून लवकरच आरोपींचा छडा लागेल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. जयसिंगपूर शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीवरून काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. संदीप पाटील यांच्या हत्येमुळे जांभळी परिसरात खळबळ उडाली आहे.